ahmednagar महानगरपालिकेने अहमदनगरचा नामांतरणाबाबतचा ठराव मंजूर केलाय. याला अनेकांनी विरोध केलाय. तर अहमदनगरमधील एम I एमचे जिल्हाध्यक्ष परवेझ आश्रफी यांचं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊयात फोनद्वारे. तर आता आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेलेले आहेत एम I एमचे जिल्हाध्यक्ष परवेझ आश्रफी.
नमस्कार सर, news today twenty four मध्ये तुमचं स्वागत.
नमस्ते.
आता नुकताच अहमदनगर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत तथा ते प्रशासक पंकज जावळे यांनी आपल्या अहमदनगरचा नामांतरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करण्याचा ठराव जो मंजूर केलाय, यावर तुमचं काय मत आहे?
सगळ्यात पहिला विषय तर हे आहे की माननीय प्रशासक पंकज जावळे सर यांना हा अधिकार आहे का? सध्याच्या परिस्थितीला महानगरपालिका बरखास्त झालेली आहे आणि प्रशासक नेमलाय, म्हणजे लोकप्रतिनिधी सध्या तिथं कोणीच नाहीये. आणि प्रशासक नेमलं म्हणजे यांना प्रशासकीय कार्य करण्यासाठी प्रशासक नेमलाय, नामांतर करण्यासाठी प्रशासक नाहीये. आणि नामांतर करण्यासाठी त्यांनी तो जो ठराव मंजूर केला तो कायदेशीर आहे का बेकायदेशीर आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि जर त्यांना नामांतर करायचंच होता तर अहमदनगरचे जनताचा त्यांनी त्यांच्याकडून काही मागी मागणी केली का की तुम्हाला कोणचं नाव पाहिजे, काय पाहिजे, किंवा अहमदनगरचं नामांतर करायचं आहे तर सामान्य जनतेकडून काही त्यांनी हरकत ना हरकत घेतली का, का आपल्या मनात आलं तेव्हा त्यांनी तो नामांतर केला, असं करता येतं का? हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
अहमदनगरचं नामकरण करायचं असेल तर शहाशरीफ नगर करा अशी मागणी आपण एम I एमच्या माध्यमातून केली, तर त्याबाबत काय सांगाल?
मॅडम, सगळ्यात पहिले आम्ही तर ही मागणी केली की अहमदनगरचं नाव बदलू नये.
हम्म.
पण जर सरकारने ठरवलंच असेल, आता सध्या आपल्याला माहित आहे की ही भाजप सेना आणि राष्ट्रवादीची मिळून सरकार आहे आणि यांचा जोर विकासापेक्षा जास्त नामांतरावर आहे, तर मग आम्ही असं सुचवलं होतं की पहिले तर अहमदनगरचं नाव बदली करायची काही गरज नाहीये, कारण अहमदनगरकरांना नाव बदली करायचं नाहीये.
हम्म.
आणि जर आपण ठरवलंच असेल नाव बदली करा, तर अहमद निजाम शहानंतर अहमदनगरचा जो सगळ्यात मोठा इतिहास आहे तो आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी राजे भोसले आणि शरीफजी राजे भोसले यांचा अहमदनगरचा खूप मोठा इतिहास आहे अहमद निजाम शहानंतर.
हम्म.
तर जर आपल्याला नाव बदलायचं आपण जर निश्चय केलाच असेल तर मग छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील आणि चुलते शहाजी राजे आणि शरीफजी राजे यांच्या नावाने शहा शरीफ नगर असे देण्याची आम्ही मागणी केली होती.
हम्म. हम्म.
बरं. पण मग अहमदनगरचं नामांतरण होऊ नये यासाठी तुम्ही आता कसा लढा देणार आहे किंवा मग अहमदनगरचं जे नामकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर जर झालं तर एम I एमच्या माध्यमातून तुमची काय भूमिका राहील?
सगळ्यात पहिले तर अहमदनगरचं नाव बदली होऊ नये याच्यासाठी पहिलेच आम्ही न्यायालयात जाणार आहे. न्यायालयात याला एकच मार्ग आहे की न्यायालयीन लढा देणे आणि न्यायालयामार्फत याला हे हे जे नामांतर आहे याला स्टे आणलं. त्यासाठी आम्ही ऑलरेडी आमचा जो प्रोसिजर आहे ती चालू केली आहे. लवकरच त्याचा काही ना काही रिझल्ट येईल.
अच्छा. आणि मग ते एम I एमच्या वतीने अहमदनगरचं नामकरण पुण्यश्लोक जे अहिल्यादेवी नगर आहे ते जर म्हणजे समजा सरकारनं मान्यता दिली की तेच मंजूर केलं, त्याच्यावर शिक्कामोर्तब झालं, तर मग पुढे तुमची काय भूमिका असेल, काय करणार तुम्ही?
सगळ्यात पहिला हा आहे की नाव बदली करण्याचे काही टर्म्स अँड कंडिशन असतात.
अच्छा, हां.
आता नाव बदली फक्त माझ्या मनात आलं आणि मी नाव बदली केलं असं नाव बदली होत नाही. आपल्याला आपलं जरी नाव बदलायचं असेल तर एक प्रोसिजर असते आणि ती प्रोसिजरने जाऊन तो नाव बदली होतो.
हम्म.
फक्त या जावळे साहेबांना झोपेतून उठले आणि त्यांना वाटलं का आज ठराव म्हणजे पास पारित करायचं आणि नाव बदली करायचं, असं नाव बदली होत नाही. आणि जावळे सरांना एवढा अधिकार आहे का नामांतरांचा ठराव घेण्याचा, हे एक मोठा विषय आहे फक्त राजकारणासाठी.
हम्म, हम्म.
कारण धनगर समाजाला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे का त्यांना आरक्षण द्यायचं आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मध्ये सांगितलं होतं की धनगर समाजाला चौदा दिवसात आरक्षण देणार, पण त्या आरक्षण देण्यासाठी हे फेल झाले.
हम्म.
मग त्यांना कुठंतरी बा बायपास करायचा म्हणून हा नामांतरांचा विषय त्यांनी समोर आणलाय आणि त्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला. हा राजकीय षडयंत्र आहे सगळ्यात सगळं.
धन्यवाद सर, तुम्ही तुमची प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.
Okay, thank you.